उसनवारीच्या पैशातून हत्या, पोफाळी पोलिसांनी आरोपीला केले जेरबंद. 15,000 रुपयांच्या उसनवारीच्या पैशातून धारदार शस्त्राने झोपेत डोक्यावर वार करून एका शेतकऱ्याची हत्या करणाऱ्या 45 वर्षीय किशन सोनबा वाळके या आरोपीकडून हत्येचा उलगडा करून पोफाळी पोलिसांनी आरोपीला जेरबंद केले आहे. पोफाळी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या आडत शेत शिवारात धनज येथील देवराव वाळके या शेतकऱ्याचा मृतदेह संशयास्पद अवस्थेत आढळून आला होता. पोफाळी पोलिसांना घटनास्थळ परिसरात आढळून आलेले पुरावे, मिळालेली माहिती, फॉरेन्सिक आणि वैद्यकीय अहवालाआधारे तपासणीची चक्रे वेगाने फिरून उसनवारीच्या पैशातून खून झाल्याचा उलगडा करून आरोपी किसन वाळके याला जेरबंद केले आहे. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.